हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण bhurjipav करणार आहे. तर चला मग करूया. तर याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरचीचा पेस्ट, लसूण, अद्रक, सांबार घेतलेला आहे आणि इथे अंडे घेतलेले आहे आणि इथे मसाले घेतलेले आहे. तर चला मग लागूया आता अंडे करण्यास, भुर्जी करण्यासाठी. कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कमी जास्त करू शकता तुम्ही. तेलाला छान तापू दिलेला आहे. त्याच्यानंतर मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांद्याला मस्तपैकी सॉफ्ट करून घ्यायचा आहे. कांदा सॉफ्ट झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसण आणि अद्रक याचा पेस्ट घालून घ्यायचा आहे. तर फिरवून घेते मी इथे कांदा. आणि ही पावसोबत खायची भुर्जी करत आहे मी, जे की आपल्याला स्ट्रीट स्टाईलवर कशी असते तशा टाईप मी करत आहे. तर इथे बघा, कांद्याला जास्त काही म्हणजे लाल वगैरे होऊ द्यायचं नाही आहे. कांदा टाकला, कांद्याला सॉफ्ट करून घेतलं, लसण आणि अद्रकचा पेस्ट घालून घेतलेला आहे. लसण अद्रकचा पेस्ट घातल्याने एक छान अशी चव येते आणि ती जे आपल्या अंड्याचा वास वगैरे येते ना, तर तसा वास येत नाही. तिखट होण्यासाठी मी इथे हिरव्या मिरचीचा पेस्ट टाकलेला आहे. हिरव्या मिरचीचा पेस्ट पूर्णपणे ऑप्शनल आहे. टेस्ट पण छान येते हिरव्या मिरचीचा टाकल्यानंतर, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर इथे मी टाकलेला आहे टोमॅटो. टोमॅटो कट करून छोटे छोटे टाकून घेतलेला आहे. तिखट टाकून घेते. अंड्याची भुर्जी थोडीशी तिखटच छान वाटते. bhurjipav म्हटलं तर तिखटच आवडते, त्याच्यामुळे मी इथे तिखट टाकून घेतलेलं आहे. हळद टाकलेलं आहे आणि थोडासा गरम मसाला. गरम मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण भुर्जी पावसोबत खाण्यासाठी थोडा मसाला टाकला तरी चालेल, छान टेस्ट येते. आणि फोडणीमध्ये मी सांबार टाकून घेते आणि याला फिरवून घेऊया. फोडणीमध्ये सांबार टाकल्याने एक प्रकारची वेगळीच चव येते. तर थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करून घेत आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे भुर्जी करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल पावसोबत खाण्यासाठी. तर मी स्पेशली आज bhurjipav करणार आहे. तर हे बघा, छान फिरवून घेतला आणि त्याच्या वरतून मी मीठ टाकून घेते. वरतून मीठ टाकल्याने जे टोमॅटो, कांदा वगैरे आहे ना, ते सॉफ्ट होते, म्हणून वरतून मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि याला मसाल्याला छान तेल सुटू द्यायचं, नंतर याच्यामध्ये अंडे टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी अंडेसुद्धा टाकून घेतलेला आहे. खरं तर ही भुर्जी मोठ्या गॅसवरतीच करत असते, पण जिथे स्ट्रेट स्टाईल असते ना तिथे पूर्ण मोठ्या गॅसच असते, पण इथे मोठा मीडियम वगैरे मी करून करत आहे भुर्जी. आणि कंटिन्युअली फिरवून घ्यायचं आहे.
तर इथे बघा मी ना फिरवून घेते. भुर्जी म्हटलं तर एकदम भुर्जीसारखंच मोकळी मोकळी व्हायला पाहिजे. कोणी कोणी ना मोठे मोठे बाईटसुद्धा ठेवून घेते. तर फ्रेंड्स इथे बघा कमी गॅस, मोठ्या गॅसवरतीच ना ही फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर बुडालासुद्धा लागू शकतो, जळूसुद्धा शकते हे, त्याच्यामुळे कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे. तर अशी भुर्जी तुम्ही पावसोबत खाण्यासाठी नक्की करून बघा. एकदम स्ट्रीट स्टाईलच ही भुर्जी आहे. तर तुम्ही ना अशा प्रकारे ट्राय करून बघा आणि झटपट होणारी ही भुर्जी आहे. आणि गद्य करून तुम्ही ना वरतून थोडंसं लाल तिखट टाकून घ्या, कारण की त्याच्यामुळे टेस्टही खूप भारी येते आणि थोडं तिखट पण होते ते. तर अशाच प्रकारे तुम्ही पण ट्राय करून बघा, तुम्हाला ना खूप जास्त आवडेल ही भुर्जी. एकदम स्ट्रीट स्टाईल आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या रेसिपीज ह्या खूप सिम्पल असतात, साध्या असतात, जे की कोणालाही झटपट करता येईल अशा प्रकारे मी करून दाखवते आणि खायलासुद्धा एकदम भारी लागणार अशा ह्या माझ्या रेसिपीज असतात. तर तुम्ही नवीन असाल ना चॅनलवरती तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथपर्यंत आलाच आहात आणि बघूनच घेतला आहात तर. आणि इथे बघा बघा किती छान अशी भुर्जी मोकळी मोकळी झालेली आहे. वरतून सांबार टाकून घेते परत मी, परत फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा फ्रेंड्स, इथे आपली छान अशी पावसोबत खायची भुर्जी रेडी झालेली आहे. तर बघा दिसायलाच किती छान दिसत आहे, तर खायलासुद्धा छानच लागते. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की नक्की माझ्या रेसिपीज ट्राय करून बघा. अगदी झटपट कमी वेळेत आणि कमी मसाल्यामध्ये तयार होणाऱ्या असतात. तर इथे बघा मी पाव घेतली, पावला कट केली आणि तव्यावरती तेल टाकली, त्याला भाजून घेतली. तर इथे bhurjipav आपला रेडी झालेला आहे. आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब.